नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर सध्या आंब्यांचा मोसम चालू आहे आणि सगळीकडे आपल्याला आंबेच आंबे बघायला मिळत आहेत आणि बरेच जण आंब्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून दाखवत आहेत. तर आज मी ठरवलं आपण आंब्याचा केक बनवून दाखवायचा. एकदम करायला सोपा आहे, साहित्य सुद्धा कमी लागतं आणि त्यासाठी मी मैदा वगैरे वापरणार नाहीये. चला तर सुरुवात करूया. तर हे बघा, मस्तपैकी आपले आंबे आहेत आणि हे हापूसचे आंबे आहेत. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही आंब्याचा केक बनवू शकता. तर आता ह्या आंब्यांना मी 2 आंबे घेणार आहे आणि कट करणार आहे. तर अशा प्रकारे आपण कट करून घेऊया. हा हा, चांगला आहे आंबा, एकदम मस्तपैकी. सोलून काढला असता पण काय सांग, खराब असेल ना तर असा करून घेतलेला बरा, कारण बऱ्याच वेळ ना आंबे आतमध्ये खराब असतात, म्हणून आपण शक्यतो कट करूनच त्याचा वापर करायचा. आपल्याला समजत नाही, बाहेरून चांगला दिसतो पण आतून त्याला खराब असे डाग पडलेले असतात, म्हणून कट करून घेतलेलंच बरं असतं. आणि अशी साल काढून घ्यायची. हे आपल्याला मिक्सरलाच लावायचं आहे, त्यामुळे तुम्ही कसंही केलं तरी चालेल. असं चौकोनातच यायला पाहिजे असं काही नाही. ह्यो बरं येईल आंबो ऐकला, ह्यो एक ना बरं येईल. बघूया दुसरं बघते ना आता, जो कसं हा काय माहिती. बरं नशीब. मग काय, मी घाबरत होती कारण काल 2 आंबे कापले ना तर दोन्ही खराब झाले. हा दुसरं पण बरं आहे. हल्लीच्या काळामध्ये आंबे घेणे म्हणजे लॉटरीचं तिकीट घेण्यासारखंच आहे, कारण बाहेरून एकदम चांगले दिसतात आणि कापल्यानंतर आतमध्ये खराब असतात. असं बऱ्याच वेळेला आमच्याकडे झालंय, म्हणून मी घाबरते आणि मी म्हणून कट करूनच घेते. काय करायचं असेल तर डायरेक्ट आंबा सोलून घेत नाही. काल असेच माझे 2 आंबे खराब झाले, फेकून द्यायला लागले. हापूस आंब्यांचा कसा कलर एकदम मस्त असतो, डार्क, म्हणून काय पदार्थ बनवला ना तर तो दिसायला पण भारी दिसतो. तर याला आता मिक्सरमध्ये घालून घेऊया. आता याला फिरवून घेते मिक्सरला बारीक. माझ्या आता लक्षात आलं, साखर पहिली बारीक करून घ्यायला पाहिजे होती, पण आता मी आंबा त्याच्यामध्ये घातलाय, त्यामुळे आता परत हे भांड मला सुकवायला लागेल. पण तुम्ही करताना पहिली साखर बारीक करून घ्या आणि नंतर आंबा बारीक करा.
एकदम बारीक फिरवून घ्यायचा, म्हणजे काय त्याच्यामध्ये आंब्याच्या फोडी राहता कामा नये. हे बघा, तर आपला आंबा बारीक करून झालाय. त्यासाठी इथे मी हा 1 कप रवा घेतला आहे. त्याच कपाने आपण आंब्याचा पण गर घ्यायचा आहे. तर आता हा रवा या ताटामध्ये ओतते. रवा घेताना निवडून घ्यायचा आणि हा एकदम बारीकवाला रवा आहे, नाहीतर परत मला कमेंट करून विचारणार रवा कसला घेतलाय. एकदम जो ह्याचा असतो ना लाडूसाठी आपण वापरतो रवा, तसला रवा घ्यायचा. आणि जर तुमच्याकडे नसेल तर जाडा रवा जरा मिक्सरला बारीक करून घ्यायचा. हा कप आहे 250 ग्रॅमचा, पण यामध्ये मी रवा हा मोजलाय तर हा रवा आहे 200 ग्रॅम, कारण रवा हलका असतो ना त्यामुळे तो जास्त जाडा घेतो. आणि त्याच वाटीमध्ये आता हा आंब्याचा गर घ्यायचा, 1 कप झाला. आणि ही अर्धा कप साखर. तर आता ही साखर मला मिक्सरला बारीक करायची आहे, तर हिला आता मिक्सरला लावून घेते. तर ही बघा साखर मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे. तर आता या भांड्यामध्ये पहिला आंब्याचा गर घालूया, त्यानंतर घालूया हा रवा आणि त्यामध्ये ही बारीक करून घेतलेली साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तुम्हाला जर गोड आवडत असेल ना तर अजून थोडीशी साखर घ्यायची, किंवा आंब्याची गोडी किती आहे ते बघायचं. कधी कधी आंबे पण खूप गोड असतात, त्यामुळे एवढी साखर बस होते. जर कमी गोड असतील तर अजून थोडीशी साखर घेऊन बारीक करून त्यामध्ये मिक्स करायची. तर यामध्ये घालूया वेलची पूड. ही माझी साखर घालून केलेली वेलची पूड आहे, त्यामुळे मी एवढी घालते. तुम्ही 2-3 वेलची बारीक करून घातली तरीही चालेल, किंवा इसेन्स असेल तर तो घातला तरीही चालेल. आणि 1 चिमूटभर मीठ घालूया आणि आता हे सर्व मिक्स करूया. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. बघा, आणि एकदम सोपी पद्धत आहे. आंबे असेपर्यंत तुम्ही कधीही बनवू शकता. पटकन होणारा असा केक आहे, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. हे चांगलं मिक्स करून घेतलंय. अरे तेल घातलंच नाही तर थांब थांब, कट करते भाडा दाखवते. आणि घाईमध्ये मी तेल घालायला विसरली आहे, तर यामध्ये पाव कप तेल घालायचं आहे. तर त्याऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर तूपही वापरू शकता, पण शक्यतो ज्या तेलाला वास येतो असं तेल वापरायचं नाही. तर यामध्ये हे तेल घालूया. तेल घातल्यामुळे केक एकदम मऊसूत होतो, म्हणून त्यामध्ये मी तेल वापरते. आणि चांगलं तेल मिक्स करून घ्यायचं यामध्ये. हा साखर रवा मिक्स करतानाच यामध्ये तेल घालायचं आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलाला. ज्या कपाने आपण रवा घेतलाय, परत ते आंब्याचा गर घेतलाय, त्यातलाच हा पाव कप आहे, त्यामधून मी हे तेल घेतलंय. हे पाव कप तेल यामध्ये घातलंय.
तर आता हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता याला 10 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊया, म्हणजे रवा आपला चांगला फुगला जाईल आणि केक चांगला होईल. तोपर्यंत तुम्ही कशामध्ये केक बनवणार आहात ते भांड तापायला ठेवायचं. तर इकडे आता मी हा टोप ठेवते गॅसवर. तर हा टोप मी गरम करायला ठेवलाय आणि गॅस स्लो आहे आणि त्यामध्ये ही रिंग ठेवणार आहे आणि याला आपण 10 मिनिटासाठी गरम करून घेणार. अलेक्सा, 10 मिनिट का टायमर लगाओ.
10 मिनट अब शुरू होगा.
आणि तुम्ही ओव्हन मध्ये बनवत असाल तर पहिला ओव्हन गरम करून घ्यायचा 10 मिनिटासाठी 180 डिग्रीवर आणि नंतर अर्धा तास केक बनवायला ठेवायचा. तर आता नेहमीप्रमाणे केक चिकटू नये म्हणून मी हा ऑडीचा इकोबेक पेपर वापरणार आहे. तुम्ही याला तूप लावून त्याच्यावर पीठ असं भुरभुरवून घेऊ शकता, पण याच्यामुळे काय होतं, आपल्याला केक काढायला सोपा होतो, चिकटत नाही आणि तूप आणि काहीच लावायची गरज नाहीये. माझ्याकडे काढलेला आहे हा बघा. तर यालाच आपण आता या मापाने कट करून घेऊया. तर हा आता यामध्ये असा घालून घेऊया. आणि तुम्हाला जर हा घ्यायचा असेल पेपर तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला देऊन ठेवते, तुम्ही घेऊ शकता. अमेझॉनवर आणि मिळू शकतो हा पेपर. आपली आता 10 मिनिटं झाली आहे, टोप इकडे गरम झालाय आणि आता हे मिश्रण बघूया. तर परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता त्यामध्ये मी हे टुटी फ्रुटी घालणार आहे. तुम्ही त्याऐवजी ड्रायफ्रुट्स पण घालू शकता. तर याने जरा कलरफुल दिसतो. पण काय होतं, बऱ्याच वेळेला अशाच जर टुटी फ्रुटी त्यामध्ये घातल्या तर त्या तळाला जाऊन बसतात. तर आता मी त्यावर थोडासा रवा घालते आणि त्याला चांगलं घोळवून घेऊया. असं केल्यामुळे तळाला जाऊन बसणार नाही, आपल्याला अधेमध्ये चांगले खायला मिळतील. तर आता यामध्येही घालूया. बघा मस्त दिसतंय. आता याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा काय घालणार नाहीये, तर त्यासाठी वापरणार आहे मी हे इनोचं एक पाकिट. याऐवजी तुम्ही निळावालं पाकिट वापरलं तरी चालेल किंवा हा वापरला तरीही चालेल, याचा पण एवढा काय वास येत नाही. पण निळा कसा एकदम प्लेन असतो म्हणून तो चांगला असतो, त्यामध्ये कोणताही फ्लेवर नसतो. तर आता यामध्ये हे अख्खं पाकिट घालून घेऊया. पूर्ण एक पाकिट आपल्याला लागणार आहे आणि त्यावर थोडं दूध घालूया म्हणजे तो ऍक्टिव्ह होईल. हे बघा आता चांगलं मिक्स झालंय आणि याचा कलर पण बदललाय. आणि आता हे मिश्रण या डब्यामध्ये ओतून घेऊया.
आणि असं प्लेन करून घ्यायचं. आणि बघा रवा लावल्यामुळे आपल्या टुटी फुटी चांगल्या दिसत आहेत सगळीकडे. तर आता याला ठेवून देऊया. टोप चांगला गरम झालाय, याला असं उचलून अलगद यावर ठेवायचं. ठेवताना सांभाळून ठेवायचं, नाहीतर हात भाजू शकतो, कारण टोप गरम झालेला असतो. आणि हे झाकण त्याच्यावर ठेवून द्यायचं आणि झाकण सुद्धा असं घट्ट ठेवायचं, त्यातली वाफ बाहेर जाता कामा नये असं झाकण ठेवून द्यायचं. आणि याला आता 30 मिनिटं आपण असंच ठेवून देणार आणि 30 मिनिटानंतर आपण बघूया केक झालाय की नाही. आणि गॅसची फ्लेम स्लो पेक्षा थोडीशी मोठी करायची, जास्तही मोठी नाही. तर आपली आता 30 मिनिटं झाली आहे, तर बघूया केक झालाय का. तर बघा मस्त आपला केक फुगला आहे. तर बघूया झालाय का. टूथपिक घालून थोडासा लागतोय, तर थोडा अजून कच्चा आहे. तर बघायचं 30 मिनिटांनी जर हे असं चिकटलं म्हणजे आपला केक तयार झाला नाहीये. अजून त्याला मी 10 मिनिटं ठेवते, कारण प्रत्येकाच्या गॅसची फ्लेम कमी जास्त असू शकतो, त्यामुळे वेळ कमी जास्त लागू शकतो. तर याला आता 10 मिनिटं होऊ दे, नंतर आपण बघूया. तर यावर तुम्ही सजावटीसाठी काजूचे तुकडे किंवा बदाम, पिस्ता घालू शकता, पण मी घातले नाही कारण मला थोडं वेगळं करायचंय, त्याला वेगळ्या पद्धतीने सजवणार आहे. तर आता त्यासाठी काय करायचं ते बघूया. तर त्यासाठी मी एका आंब्याचा गर मिक्सरला बारीक करून घेतलाय, म्हणजे हा अर्धा कप आहे. तर यामध्ये घालूया. त्यामध्ये घालण्यासाठी पाव कप साखर आणि याला आता शिजवून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करूया. स्लो गॅसवर याला शिजवून घ्यायचं. हे सतत ढवळत राहायचं, नाही ते लागू शकतं. हे बघा हे मिश्रण आता तयार होत आलंय. हे तयार होत आलं ना की पारदर्शक दिसतं. हे बघा चमकतंय एकदम, म्हणजे हे मिश्रण तयार झालेलं आहे. मस्त असा सुगंध सुटलाय. तर आता गॅस बंद करून घेते. आता याला थंड होऊ दे. तर ही 10 मिनिटं पकडून 40 मिनिटं झाली आहे. आता बघूया. तर हा बघा केक तयार झाला आहे, घट्ट लागतोय. आणि टूथपिक घालून बघूया. हे बघा एकदम क्लीन येते. आणि केक होत आला की एकदम घमघमाट सुगंध सुटतो घरामध्ये, सगळीकडे पसरतो. तर आपला हा केक आता तयार झाला आणि सुगंध सुटलाय. तर आता गॅस बंद करून घेते. आता याला काढून घेऊया. आणि केकला लगेच कापायचं नाही, तर त्यावर स्वच्छ असा कपडा घालून ठेवायचा, म्हणजे तो वरून कडक होणार नाही. आणि पूर्ण थंड झाल्यावर आपण त्याला कट करणार. पण आता त्याला सजवायचं आहे, तर त्यासाठी आता आपण थोडा वेळ थांबायला लागेल, नंतर आपण बघूया. तर आपला आता केक थंड झाला आहे, तर बघूया. सुरीने आधी कडेने सुटलेलाच आहे, पण थोडंसं आपण जरा सुरी फिरवून घेऊया, म्हणजे पटकन निघतो.
आणि असं ताट ठेवून डबा उलटा करून काढायचा. आणि हे बघा, डब्याच्या तळाला अजिबात चिकटला नाही, कारण आपण त्यामध्ये कागद घातला होता. आता कागद काढून घेऊया. बघा किती मस्त जाळीदार बनलाय केक. त्यामध्ये काय अजिबात कलर वगैरे काहीही घातलेलं नाहीये, पण किती मस्त कलर आला आहे. अगदी वाटतंय की कलर घातला असेल, पण एकदम नॅचरल कलर आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलाय, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. बघा किती मस्त झालाय हे बघा. बाकी केक प्रमाणे आपल्याला वरचं काही काढायची गरज नाहीये. जर तुमचा असा खूपच हे झाला असेल ओबड धोबड तर थोडासा काढून टाकायचा. हा माझा आता एकदम प्लेन झालाय. तर आता हे मँगोचा पल्प करून घेतला आहे, तो यावर असा लावून घेऊया. तुम्हाला जर क्रीम वापरायचं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. याचे मधून असे दोन भाग करायचे आणि आतून क्रीम भरलं तरीही चालेल, तरी सुद्धा चांगलं लागेल केक. तर मी एकदम तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवली आहे, तुम्ही पटकन करू शकता. आणि आंब्याचा असल्यामुळे तो चवीला सुद्धा एक नंबर लागतो. तर ह्या सीझन मध्ये आंब्याच्या एकदम नक्की बनवून बघा. तर आता काय करणार, माझ्याकडे ही डेअरी मिल्कची 2 चॉकलेट होती, तर आता या वाटीमध्ये याचे तुकडे करून घेऊया. आणि त्यामध्ये हे थोडं कोमट असं दूध घालायचं, फक्त 2 चमचे. आणि याला असं आता वितळवून घेऊया. खाली पाणी ठेवलंय हे बघा उकळायला, तर असं धरून याला मिक्स करून घेऊया. गरमी असल्यामुळे लगेचच वितळतं ते चॉकलेट. हे बघा, इथे मी केकला क्रीम वापरतो आणि डिझाईन करायची असते ती पिशवी घेतली आहे. तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी कट करून घेऊ शकता, पिशवीलाच राहायचं नाही तसं. कमी असल्यामुळे त्याच्या सेंटरला टाकणार आहे, नाही तर काय होईल सगळं पिशवीला चिकटून जाईल. गरम असताना त्याच्यावर अशी डिझाईन करायची, त्यावर तुम्ही अशी सजावट करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. असं वाटतंय हिरे ठेवले आहे त्याच्यावर, कसलं भारी दिसतंय. बघा किती मस्त आपली डिझाईन झाली आहे. मला वाटलंही नव्हतं एवढं भारी दिसेल. घरच्या घरी एकदम मस्त आपला केक तयार झालाय. तुम्ही असा वाढदिवस असेल तेव्हाही बनवू शकता, एकदम भारी दिसतो, अगदी विकत आणल्यासारखाच वाटतो. तर आता तुम्हाला कट करून दाखवते.
बघा किती मस्त झालाय. आतमधली टुटी फुटी पण एकदम भारी दिसते. तर आंब्याचा सीझन असेपर्यंत असा केक बनवून नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि तुम्ही जर असा केक बनवला तर त्याचे फोटो मला इंस्टाग्रामवर पाठवायला विसरू नका. नक्की पाठवा, म्हणजे समजेल मला तुम्ही हा केक बनवला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.